आता बातमी आहे आंतरराष्ट्रीय विश्वातून. कारगिल युद्धात पाकिस्तानी सैन्याची भूमिका होती अशी सार्वजनिक कबुली पाकिस्तानी आर्मीकडून देण्यात आली आहे. संरक्षण दिनाच्या कार्यक्रमात बोलताना पाकिस्तानचे लष्कर प्रमुख asim munir यांनी या संदर्भात विधान केलं. 1965चं युद्ध असो किंवा 1971चं युद्ध असो किंवा 1999चं कारगिल युद्ध असो, देशासाठी आणि इस्लामसाठी पाकिस्तानी सैनिक शहीद झाले असं ते म्हणाले. आणि त्यांच्या विधानानंतर आता विविध राजकीय चर्चांना उधाण आलंय.
और दुश्मनों का डट कर मुकाबला किया. यकीनन पाकिस्तानी कौम एक जर्री और बहादुर कौम है जो आज़ादी की अहमियत को निभाना और इसकी कीमत चुकाना अहसन तरीके से जानती है. 1948, 1965, 1971 या कारगिल की पाक भारत जंगें हों या सियाचिन का महाज, हज़ारों शुहदा वतन की सलामती और हुर्मत की खातिर कुर्बान हुए. दहशतगर्दी के ख़िलाफ़ तवील और सब्र आज़मा गैर रवायती जंग में कुर्बानियों का सिलसिला आज भी जारी है.
तर ही कबुली का महत्वाची आहे बघूया नेमकं काय म्हणाले. पाकिस्तान हा एक बहादूर समुदाय आहे असं ते म्हणाले. स्वातंत्र्याची किंमत कशी चुकवायची हे त्यांना माहिती आहे. 1948 असेल, 1965, 71 आणि 99च्या कारगिल युद्धात हजारो सैनिकांनी इस्लाम आणि देशासाठी कुर्बानी दिली आहे अशी स्पष्टोक्ती त्यांनी केली. लष्कर प्रमुख asim munir यांनी अशी कबुली दिलेली आहे की कारगिल युद्धात पाकिस्तानचा थेट सहभाग होता. तर आतापर्यंत कारगिल युद्ध हे मुजाहिदींनी लढल्याची पाकिस्तानची भूमिका होती, मात्र आता लष्कर प्रमुख asim munir यांनी हे स्पष्ट केले.